कढई तापून घ्यायची, त्यात टाकायचे थोडंसं तेल. तेल तापून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापलेलं आहे, आता त्यात टाकून घेऊ आपण मटकी. मटकी टाकली आहे, आता टाकून घेऊ मटार, मीठ, हळद. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक 2 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे. तर मी आता ह्या झाकणावर आहे पाणी टाकून घेणार आहे आणि हे पाणी जवळ गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर हे पाणी गरम झालं आहे, तुम्ही बघू शकता वाफा निघायला लागलेला आहे. आता हे पाणी आपण मटकीत आणि आपली मटकी व्यवस्थित शिजवून घ्यायची. शक्यतो तिला फारसा वेळ लागणार नाही, कारण आता एक 50 ते 60% मटकी आपली छान शिजलेली आहे. मटकी शिजवून घेऊ व्यवस्थित. कढई तापली आहे, त्यात टाकून घेऊ 1 चमचा तेल आणि कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला आहे आता बऱ्यापैकी, त्यात टाकून घ्यायचं आपण किसलेलं खोबरं आणि लसूण आणि आलं. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खोबरं किसून तुम्ही वेगळं सुद्धा भाजू शकता, पण मग ते वेगळं जर भाजलं ना तर खूप जास्त लवकर करपतं, त्याच्यामुळे मी कांद्याला आता खोबरं आणि कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित गार करून घेऊ. पॅन तापला आहे, आता त्यात टाकून घेऊ आपण तेल. टाकून घ्यायचे टोमॅटो. टोमॅटो टाकले की त्यात टाकून घ्यायचं आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण.
मसाल्यांमध्ये मी घेतले धना पावडर, लाल चटणी पावडर आणि गरम मसाला, ते सुद्धा टाकून घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं. तेजपत्ता टाकून घेते मी, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास टाका, नाही टाकला तरीही चालेल. किंवा तुम्ही तेजपत्त्याच्या ऐवजी कढीपत्ता असेल तर तो सुद्धा टाकू शकता. कढीपत्त्याने सुद्धा आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. आता एक 2 मिनिटं आपला मसाला परतला आहे बऱ्यापैकी. आता मसाला शिजण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून मसाला शिजवून घेऊ. आपला मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. आता यात टाकून घ्यायची आपण मटकी जे आपण शिजवून घेतली होती आधी ती. आता व्यवस्थित मिक्स करायचं. तर मी आता ही भाजी पुरीसोबत बनवते म्हणून मी थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्ही हवं असलं थोडं जास्त घालू शकता. मी पुरीसोबत बनवते म्हणून मी थोडीशी घट्टसरच भाजी ठेवणार.
आता ही भाजी व्यवस्थित उकळवून घ्यायची आहे. मटकीत आपण शिजताना मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ घालतोय फक्त रश्श्यापुरतं. आणि भाजी व्यवस्थित उकळवून घ्यायची आपल्याला. छान अशी उकडते. आता त्यात टाकून घेऊ आपण कोथिंबीर. तर तयार झाली आपली मस्त अशी मटकी आणि वाटाण्याचा रस्सा. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.